केज शहरामध्ये जीवन विकास शिक्षण मंडळाच्या वतीनं दरवर्षी व्याख्यानमाला आयोजित केली जाते. स्वर्गीय विश्वंभर कोकीळ यांच्या नावानं ही व्याख्यानमाला जीवन विकास व्याख्यानमाला म्हणून सर्व परिचित आहे. गेली पंचवीस वर्ष अविरतपणे ही व्याख्यानमाला केज शहरात सुरू आहे. खरं तर यावर्षी या व्याख्यानमालेचं हे रौप्य महोत्सव वर्ष आहे. यावर्षी पहिलं पुष्प गुंफण्यासाठी महाराष्ट्राचे प्रसिद्ध नेत्रतज्ञ अर्थात जे जे रुग्णालयाचे वरिष्ठ अधिष्ठाता पदमश्री डॉ तात्याराव लहाने हे आज पहिलं पुष्प गुंफणार आहेत आणि कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय अविनाश पाठक हे राहणार आहेत. बघूयात की पहिलं पुष्प गुंफताना डॉक्टर तात्याराव लहाने काय म्हणाले.
पुन्हा डोळे सगळे बंद करा. ज्यांनी वाजवल्या नाही आणि असे बोट करून वाजवल्या तर त्यांना जन्मभर प्रगती करायची नाही.
स्वप्न बघा स्वप्न जगा या विषयावर ते बोलत आहेत.
आहे तिथं बरा, आहे तिथं बरा. आपली ही जी शिक्षण संस्था आहे एक वर्ष करत आहे, तर त्याच्यामुळं पुन्हा एकदा ह्या संस्थेसाठी आपण अशाच जोरात हातवर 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 जोरात टाळ्या वाजवा, जोरात. वाव. आणि ज्यांच्या नावाने आपण व्याख्यानमाला चालवतो, ज्यांनी वीस टक्के ऑक्सिजन असतो, किती? हा. आणि तुम्ही शाळेमध्ये मास्क पेटी करता ना, हातवर करता, योगा करता, तर योग ज्ञान आणि हे ज्ञान असं सांगतं की जर तुम्ही अशा टाळ्या वाजवत असाल तर तुमचं जे फुफ्फुस आहे तर हे आकुंचन प्रसरण पावतं भात्यासारखं. कसलं? भात्यासारखं. आणि आकुंचन प्रसरण पावल्याने बाहेरची हवा आपल्या शरीरात दुप्पट वेगाने जाते. किती वेगाने? दुप्पट. आणि दुप्पट वेगाने गेल्यामुळे सकाळपासून व्यायाम नसल्यामुळं आपल्या शरीरात कार्बन डायऑक्साईड बसलेला असतो. ऑक्सिजन आत जातो, कार्बन डायऑक्साईडला बाहेर काढतो आणि त्या पेशीला आपल्या ऑक्सिजन मिळतो. आणि असं म्हणतात की हे जर आपण एक मिनिट केलं तर आपलं आयुष्य एक दिवसाने वाढतं. किती दिवसाने? एक दिवसाने. तर मी तुम्हाला तीन वेळा टाळ्या वाजवायला लावल्या, म्हणजे काय झालं? तुम्ही भाषण तर ऐकलंच, पण तुमचं तीन दिवसाने आयुष्य मी वाढवलं आहे. तर चौथ्या दिवसाने वाढवून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.
ज्या मायमाऊलीमुळं तुम्ही आज आम्हाला या ठिकाणी व्याख्यान देत आहात. आपण आपल्या व्याख्यानामध्ये सांगितलं की आपल्या आईने या ठिकाणी सांगितलं होतं की मी जरी जिवंत नाही राहिले तरी माझा तात्या जगला पाहिजे, आणि त्यामुळं या ठिकाणी मायमाऊलीला नमन करतो. आणि आपण जे विषय होता स्वप्न पाहिले पाहिजे, स्वप्न जगले पाहिजे, म्हणून या ठिकाणी म्हणावंसं वाटतं की स्वप्न नक्कीच पाहिले पाहिजे, त्या स्वप्नासाठी जगलं पाहिजे. स्वप्न पाहण्याचे मोल नाही, पहिली पायरी चढलीच पाहिजे. स्वप्नपूर्ती मात्र सोपी नाही, कष्टाचे मोल हे मोल मोजलेच पाहिजे. स्वप्न नक्कीच पाहिले पाहिजे, त्या स्वप्नासाठी जगले पाहिजे. स्वप्नाशिवाय जीवन म्हणजे पंख नसलेल्या पक्षाप्रमाणे आहे. घडवायचे असेल भविष्य जर स्वप्नांचा पाठलाग हा केलाच पाहिजे. स्वप्न नक्कीच पाहिले पाहिजे, त्या स्वप्नासाठी जगलं पाहिजे. स्वप्न असू देत लहान मोठी, पूर्णत्वाचा ध्यास पाहिजे. एका स्वप्नानंतर दुसरे स्वप्न, एका स्वप्नानंतर दुसरे स्वप्न, हा जीवन प्रवास पाहिजे. स्वप्न नक्कीच पाहिले पाहिजे, त्या स्वप्नासाठी जगले पाहिजे. धन्यवाद सर. अतिशय सुंदर व्याख्यान आपण या ठिकाणी आमच्या रसिक श्रोत्यांपुढे ठेवलं. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय लहू गळगुंडे साहेब, जिल्हा कोषागार अधिकारी बीड यांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप आपण करावा.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय लहाने सर, व्यासपीठावर स्थानापन्न आदरणीय गुरुजन वर्ग, उपस्थित सर्व व्याख्यानमाला रसिक केजकर बंधू भगिनींनो, तसं एवढ्या मोठ्या वक्त्यांनी आपले विचार व्यक्त केल्यानंतर साहजिकच अध्यक्षाची जबाबदारी संपते. तसंही आजच्या कार्यक्रमाला माननीय जिल्हाधिकारी अविनाश पाठक सर अध्यक्ष होते. अवट घट अवट घटकेला मला इथं निमंत्रित केलं, तरी पण आयोजक संयोजकांचं अण्णा आणि गोविंद अण्णा आणि सचिन देशपांडे साहेब यांचे मी विशेष आभार मानतो की त्यांनी महान व्यक्तीबरोबर स्टेज शेअर करण्याची संधी दिली. सर्वात चांगलं हे वाटलं की समोर एक लहान मुलं बसलेली आहेत. खरोखर डॉक्टर सरांचं बोलल्यावर मला तेवढं बोलायचं नव्हतं, पण माझ्यातला विद्यार्थी जागा झाला, कारण सरांचा आम्ही एम पी सी अभ्यास करताना अभ्यासलेले, आज प्रत्यक्ष शेअर करतोय, नाही तर आतापर्यंत मला टी व्हीवरच पाहिलेलं. आणि हे मुलं ज्यांना आपण सांगणार आहे स्वप्न बघा आणि स्वप्न जगा, थोडं मी तुम्हाला वेगळ्या भाषेत सांगणार आहे. मी एक त्यासाठी एक तुम्हाला एक स्टोरी सांगतो. आपण जर जंगला आपल्या नजरेसमोर किंवा डिस्कवरीमध्ये जंगल पाहिलं, जेव्हा त्या जंगलामध्ये पहाट होते, तिथं हरिणही असतं, तिथं वाघही असतं. दोघं जेव्हा सूर्यकिरण अंगावर पडतात तेव्हा दोघे जागे होतात, पण त्यांचं ड्रीम वेगळं असतं, त्यांचं ध्येय स्वप्न वेगळं असतं. हरणाचं स्वप्न असतं, त्या हे वाघाचं स्वप्न असतं, त्या हरणापेक्षा मला जास्त पळायचं आहे तर मला आज जगायला मिळणार आहे. आणि त्या हरणाचं स्वप्न असतं, या खाणाऱ्या वाघापेक्षा मला पुढं पळायचं आहे तर मला जगायला मिळणार आहे. ड्रीम दोघाचे पण आहेत, ड्रीम सेम आहे, जगायचे.
बरोबर आहे. आणि याच्यामध्ये जो जिंकतो तो जगतो. Survival is survival fitness fitness असं काहीतरी एक थेरी आहे, त्याच्यामधलं सारखं जो जगतो, जो जास्त पळतो, समजा वाघ पळला जास्त तर हरण मरतंय, वाघाचं रोजीरोटी चालते, किंवा हरण जास्त जोराने पळलं तर तो वाघ त्याला खात नाहीये, त्याचं जीवन जगतंय. तर याच्यामध्ये एकच हे करायचं आहे, डेस्टिनी डिझर्व the brave. जो धैर्यवान माणूस असतो, जो ताकदवान माणूस असतो, तोच जगतो. डिस्कवरी पाहताय तुम्ही, बघा तुम्ही हरण आणि वाघ पळताना असं कधीच घडत नाही. वाघाचा पाय भेगडीत गुंतला आणि वाघ पडला आणि हरण असं निघून गेलं, कधीच पाहायला मिळणार नाही. ते बिचारा हरणच प-, अडकन पडन, काहीतरी ते तोल जाईन असं. तर डेस्टिनी डिझर्व the brave. तुम्ही जर धैर्यवान असाल, तुम्ही ताकदवान असाल तर तुम्हाला ह्या जगामध्ये जगायला मिळेल. आणि ध्येय म्हणजे काय? जगणं. जगण्याची पद्धती असू शकतात. सपोज घ्या, आपण रोजगार हमीवर काम करणारा मजूरही जगतो. पालक विद्यार्थ्याला नेऊन सोडायचे त्याच्या आश्रम व्यवस्थेमध्ये, आणि गुरु त्याच्या पात्रतेनुसार, शैक्षणिक त्याच्या कलेनुसार, आवडीनुसार त्याला घडवायचे. पण आता स्थित्यंतर असं घडलंय, ते चॉईस गुरुचा काढून घेतला. आता पालक ठरवतात काय करायचे ते. गोविंद कदरे इथं बसलेले, ते माझ्या घरी सारखे येतात जातात. आता करोनाच्या सेकंड वेवमध्ये माझे वडील गेले. माझ्या वडिलाला मी शिकलेलं पण माहीत नव्हतं आणि मी कोणत्या नोकरीला हे पण माहीत नव्हतं. मोठा साहेब आहे आणि विद्यापीठात शिकला परभणीच्या, याच्यापेक्षा काही नव्हतं. पण जसं साहेबांनीच स्वप्न बघितलं, तेवढा वेळ नाही आणि तेवढा मी तुम्हाला त्रास देणार नाही. पण स्वप्न बघितलं, do or die condition असते. जर केलं तर असं, अदरवाईज आपल्या बीड जिल्ह्याचं माहिती आहे, घ्या कोयता आणि तोडा उस, दुसरं नाहीच ना आपलं काही काम करता येत. त्यामुळं लहान विद्यार्थ्यांना आता समोर बसलेल्यांना मी सांगतो, आजच एक करायचं, एक गोल सेट करायचा, मला काय व्हायचं आणि त्या गोलच्या मागे धावायचं. आता आपण काय करतो, आपण चुकीच्या गोष्टीकडे धावतो, पॉलिटिशियन वगैरे हे ते सोडून द्या त्यांना. आपल्या आपल्या जीवन पद्धतीवर आपल्याला कसं जगायचं आणि आपण काय करणार आहोत. जसं सर ठरवलं होतं मला डॉक्टर बनायचं आहे आणि ते त्या मार्गानेच मार्गक्रम करत राहिले. ठीक आहे, कोणाला लॉयर बनायचं असेल, कोणाला I S I P S बनायचं असेल, म्हणजे गोल्स डिफरंट असू शकतात, त्याची अचीव करण्याची पद्धती वेगळी असू शकते. पण स्वप्न बघायला हरकत काय, बरोबर आहे? तर उद्या गोल सेट करायचा, लहान मुलांना सांगतो मी, आणि त्या दृष्टीने वाटचाल चालू करायची. त्या दृष्टीने वाटचाल चालू करायची म्हणजे तुम्ही जर म्हणले मला न्यायाधीश बनायचे, हरकत नाही. मग न्यायाधीश बनण्यासाठी काय लागतं, कसं करायला लागतं? फक्त मोबाईलपासून दूर राहायचं. ठीक आहे, त्याचे वाईट दुष्परिणाम बाहेर यायला लागले. जसं आपणही शेतकरी पाहतो ना, बरेच शेतकरी आपण विष प्राशन करून घेताना पाहिले, पण ॲक्च्युली ते विष किडे मुंग्या मारण्यासाठी वापरले वापरायचे, ते दुरुपयोग करायला. सेम जर त्याचा वापर जर सकारात्मक चांगल्या अभ्यासासाठी वापर केला तर चांगली गोष्ट आहे, पण आपण तसं करत नाही आहे, तरी न करावे. पुन्हा एकदा आयोजक संयोजकांनी मला इथं येण्याची संधी दिली, आदरणीय सरांसोबत बसण्याचं भाग्य लाभलं, त्याबद्दल मी आपले आधार आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद सर. अतिशय सुंदर विचार आपण आमच्या विद्यार्थ्यांपुढे मांडले. विद्यार्थ्यांनी आपलं ध्येय या ठिकाणी म्हणजे ठरवलं पाहिजे आणि त्या ध्येयाचा पाठलाग सुव्यवस्थितपणे केला पाहिजे, म्हणजे निश्चितच आपण पाहिलेलं स्वप्न त्या ठिकाणी साकार होतं. अतिशय मोलाचं मार्गदर्शन आपण या ठिकाणी केलं, धन्यवाद. उद्या दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी या व्याख्यानमालेचे पुष्प दुसरे गुंफण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र ज्ञानोबाराव शिंदे, नांदेड हे या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांचा व्याख्यानाचा विषय आहे माननीय यशवंतराव चव्हाण व्यक्तित्व आणि नेतृत्व. या देखील व्याख्यानासाठी आपण सर्वांनी या अशा संख्येने उपस्थित राहायचं.